Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
सर्वांना माझा मानाचा जय भीम. माझे नाव वैष्णवी वर्षा दिनेश कांबळे. मी अकरावी या वर्गात शिकत आहे. तर सर्व दुःखमुक्त, जन्मऋणातून मुक्त झालेला मनुष्य म्हणजेच तथागत गौतम बुद्ध. त्रिरत्न ज्या व्यक्तीमुळे आपल्याला मिळाले आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धाने दिलेला धम्म आदर्शपणे पालन करणारे भिक्खू संघ यांना सगळ्यांना माझे त्रिवार अभिवादन. आज मी तुम्हाला श्रोतापन्न काय, सकृतागामी काय, अनागामी काय, अरहंत काय याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुमचे आमचे सिद्धार्थ गौतम कसे सकृतागामी झाले, कसे अनागामी झाले, कसे अरहंत झाले याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर बौद्ध धर्मात चार आर्यपद आहे, चार आर्यपद आहेत. तर चार आर्यपदामध्ये सर्वात प्रथम श्रोतापन्न आहे. तर आता चार आर्यपद म्हणजे काय, तर ह्या चार अवस्थेमध्ये मनातले एक एक करून असे दहा बंधनं तुटतात. श्रोतापन्नामध्ये तीन, सकृतागामीमध्ये दोन, अनागामीमध्ये दोन आणि अरहंतामध्ये तीन. तर असे करून एक एक करून असे दहा बंधनं नष्ट होतात. तर मग आता पहिली श्रोतापन्न. श्रोतापन्न म्हणजे काय, तर दुःखमुक्तीच्या स्रोतामध्ये कार्यरत होणे. दुःखमुक्तीचे स्रोत म्हणजे काय, तर आता या जगात अनेक दुःख आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. जन्म हा दुःख आहे, मरण हा दुःख आहे, सर्वांना माहितीच आहे जगात किती दुःख आहेत. तर तर हे दुःखमुक्तामध्ये श्रोता स्रोत व्हायचं म्हणजे ह्याच जो दुःख जो आहे याच्यात कार्यरत व्हायचं, दुःख कसं संपेल या मार्गावरती आपण जायचं, हाच श्रोतापन्न याचा अर्थ आहे. श्रोतापन्नामध्ये सर्वात पहिली अवस्था आहे सकाळी दिठ्ठी. पालीमध्ये त्याला सकाळी दिठ्ठी असा शब्द दिलेला आहे. सकाळी दिठ्ठी म्हणजे मी असलेला भाव, मीपणा. आपण म्हणतो ना, मी जे बोलतो तेच खरं आहे, मी जे करतो तेच बरोबर आहे, मी जे वागतो तेच बरोबर आहे, दुसरे सांगता ते येडेच आहे, बरोबर ना. पण ही चुकीची गोष्ट आहे. जी मीपणा जो असतो त्याला सकाळी दिठ्ठी असा शब्द दिलेला आहे पालीमध्ये. तो मीपणा पूर्णतः नष्ट होतो. म्हणजे आपला पहिला पहिली आपली जी मनातली अवस्था आहे ती सध्याला तुटलेली आहे. दुसरं आहे विचिकित्सा. तर विचिकित्सा म्हणजे काय, तर आपले जे तीन रत्न आहेत त्याबद्दल आपल्याला थोडी सुद्धा शंका राहत नाही. तर आपले तीन रत्न कोणते आहे, बुद्ध, धम्म आणि संघ. हे तीन रत्नाबद्दल जी आपल्या मनात थोडी सुद्धा शंका असती की बुद्ध असाच होता, धम्म असाच आहे, संघ असाच होता, तर याबद्दल आपल्या मनात ज्या काही भावना असतील, विचार असतील, ते सगळं पूर्णतः नष्ट होते.
नंतर आहे शीलव्रत परश्म. आता शीलव्रत परश्म काय, तर ज्या काही अंधश्रद्धा असतात किंवा व्रत वैकल्प असतं, तुम्ही बऱ्याच जणांना बघितलं असेल ते हवन करतात घराची शांतीसाठी, घराच्या बाहेर लिंबू मिरची लावतात, बघितलेलं आहेत ना, रिक्षा चालवत असताना त्याच्या बाहेर सुद्धा लिंबू मिरची लावलेली असते. तर जी व्रत वैकल्प असतात, अंधश्रद्धा असते, ती पूर्णतः नष्ट होते. आता आपले तीन बंधने यात नष्ट झालेले आहे. आता श्रोतापन्न कोण होऊ शकतं? तर श्रोतापन्न कोण होतं? जो मेधावर्ती पुरुष असतो. तर मेधावर्ती पुरुष म्हणजे काय, एक तर तो बुद्धाच्या मार्गीला लागलेला असला पाहिजे, किंवा तो भिकू असला पाहिजे, किंवा तो थेरो असला पाहिजे, किंवा महाथेरो असला पाहिजे. अशी ती स्टेप बाय स्टेप आपण म्हणतो ना, पहिले तहसीलदार, मग पोलीस, मग इन्स्पेक्टर, मग डेप्युटी कलेक्टर, अशा ज्या स्टेप असतात ना, तशाच ह्या स्टेप आहेत. तर आता मेधावती पुरुष हा श्रोतापन्न तीन बंधनं तोडू शकतो आणि श्रोतापन्न होऊ शकतो. आता श्रोतापन्न म्हणलं तर सोपं आहे का? नाही. श्रोतापन्नात सहा महा महापाप सांगितलेले आहेत. आता ते महा महापाप कोणते? तर त्यात पहिला आहे मातृहत्या. मातृहत्या ही जगात सर्वात मोठी पापाची गोष्ट आहे. दोन नंबर पितृहत्या, पिताची हत्या करणे ही सुद्धा जगात खूप पापाची गोष्ट आहे. तिसरी अरहंताची हत्या. आता अरहंताची हत्या पण महापापच मानल्या जाते. त्यानंतर बुद्धांच्या शरीराचे रक्त काढत नाही. पाचवा संघात फूट पाडत नाही. नंतर स्वहत्या. सगळ्यात महापाप जर या जगात मानत असेल तर ती स्वहत्या आहे. जसे आपल्या भंतीजीने सांगितलेलं होतं काही काळपूर्वी की कोणताही मनुष्य आपले जीवन संपवण्यापूर्वी एक वर्ष किंवा दोन वर्षाचा कालावधी घेतो की त्याला त्याचं जीवन संपवायचं आहे की पुढे जगायचं आहे. आपल्या भंतीजीने आपल्याला सांगितलेलं होतं. तर जगात हे मोठं पाप आहे स्वहत्या. हे स्वहत्या इतकी मोठं पाप आहे की हे पाप तुम्ही कितीही कर्म केले तर त्यापुढे हे पाप तुम्हाला ते कर्म कुठंच लागणार नाही, एवढं मोठं पाप आहे. तर आता ह्या जगात ह्या काळात बुद्ध तर आपल्यासोबत नाही आहेत, तर बुद्धांच्या ऐवजी आपण भिक्खूंना आणि अरहंतांनाच सराय धरायचं, त्यांचं त्यांना हानी होईल असं काम करायचं नाही किंवा त्यांच्या विचाराच्या पलीकडे आपलं कार्य होत आहे तर ते तिथेच बंद करायचं. कारण की ह्या जगामध्ये आपल्याला शिक्ष बुद्धानंतर शिक्षा देणारे फक्त भिक्खू संघ आहे. स समानताचा मार्ग आणि स शिक्षण देणारे फक्त आपल्याला भिक्खू संघ आहे. नंतर सकृतागामी. आता श्रोतापन्न संपलं, आता एक मेधावरती पुरुष आहे तो श्रोतापन्न झालेला आहे. आता सकृतागामी. आता सकृतागामी म्हणजे काय, तर ह्या चित्तात एक एक करून दोन बंधनं नष्ट होतात. आता दोन कोणते, तर पहिलं कामराग. कामराग म्हणजे काय, तर जे आपल्या शरीरामध्ये सहा आयतन असतात ना, त्याबद्दलची आसक्ती जी असते ती नष्ट होते. आता सहा आयतन म्हणजे काय, तर चक्षु, श्रोत, घाणीय, जिव्हा, मन आणि त्वचा. मराठीतून त्याचा उल्लेख असा आहे, डोळा, कान, नाक, जीभ, मन आणि त्वचा. तर हे जे काही सहा आयतन आहेत त्याबद्दल आपल्याला आसक्ती असते ना, मीच मला डोळ्यांना दिसत नाही, आता कोणी असतं त्याला ऐकू येत नाही, कोणी असतं त्याला वासच कळत नाही, कोणाला चव कळत नाही. असे जे काही विविध प्रकारचे जे दुःख असतात त्याचे सहा आयतांबद्दलची जी काही दुःखाची प्रकार असतात ती पूर्णतः नष्ट होते. हा एक बंधन आता तुटलेला आहे. आता दुसरं बंधन आहे पटीक. पटीक म्हणजे काय, तर कोणाबद्दल द्वेष, हिंसा असते ना, मोह असते, ती पूर्णतः नष्ट होते. आता शेजारची आपल्या घरात आली, सून घरात काम करतीये, शेजारची येऊन घरात बोलतीये माझी सून खूप काम करते, तुमची सून तर मला काम करताना दिसतच नाही, तर तिला किती राग येतो. भंतेजी कशा म्हणतात, सून जर रागात असली का भांडे आपटते. तशा प्रकारे तिच्या मनात दुसऱ्यांबद्दल हिंसा निर्माण होते ना, द्वेष निर्माण होतो ना, सासू सुनाचं पटत नाही, त्या दोघींबद्दल एकामेकांच्या मनात द्वेष आणि हिंसा असतो ना, प्रेमात मोह असतो, पण शिष्य आणि गुरूंच्या जे नातं असतं त्याच्यात कधी मोह, द्वेष आणि हिंसा नसतो. जगात अति सुंदर नातं जर कोणाचं असेल तर ते शिष्य आणि गुरुचं आहे. तर आता इथं किती बंधनं नष्ट केले आपण? श्रोतापन्नाचे तीन आणि सकृतागामीचे दोन, किती बंधनं झाले? पाच बंधनं. आता राहिले पाच बंधनं नष्ट करायचे. आता अवस्था आहे तिसरी, अनागामी. अनागामी म्हणजे काय, तो श्रोतापन्न आणि सकृतागामी या सर्व बंधनाला तोडून जो माघार घेत नाही, म्हणजे तो श्रोतापन्न पण झाला, सकृतागामी पण झाला, पण त्याला मागं जायचं नाहीये, त्याला अरंत व्हायचंय, तर तो माघार न घेता जो पुढे जातो त्याला आपण अनागामी म्हणूया. तर अनागामीमध्ये दोन बंधनं जे आहेत ते मनातील तुटतात. तर पहिलं कोणतं, तर पहिलं आहे रूपराग. रूपराग म्हणजे काय, तर जे शरीराबद्दलची जी आसक्ती असते ती पूर्णतः नष्ट होते. आता आपण सकृतागामीमध्ये सहा आयतांबद्दलची आसक्ती नष्ट केलेली आहे, पण आता बुद्ध काय म्हणताय, तुम्ही शरीराबद्दलची पण आसक्ती नष्ट करा. तुम्ही डोळे, कान, नाक, जीभ, मन सगळ्यांची केली, ते सुद्धा नष्ट झालं बंधन. आता त्याच्यानंतर आहे अरूप राग. अरूप राग म्हणजे काय, अरूप रागाबद्दलची जी आसक्ती मनात असते ना ती सुद्धा नष्ट होते. तर अरूप राग म्हणजे काय, म्हणजे न दिसणारं सौंदर्य, न दिसणारं सौंदर्याबद्दल सुद्धा आपण विचार करतो. अरे यार माझे केस लंबे असते तर, माझे डोळे असे असते तर, माझे डोळे तसे असते तर, मी कटरीना कैफ असते तर, मी ऐश्वर्या राय असते तर, असा विचार येतो ना आपल्या मनात. मी काळीच आहे, मी गोरीच आहे, माझे केस ढवळे झालेले आहे, असे आपल्या मनात अनेक प्रश्न येतात. तर ते सुद्धा आपल्याला ती आसक्ती सुद्धा नष्ट करावी लागते, कारण हे सगळं नष्ट केल्याशिवाय कोणी अनागामी, श्रोतापन्न, अरंत होऊ शकत नाही. आता आतापर्यंत आपले सात बंधनं जे आहेत ते नष्ट झालेले आहेत. आता बारी येते तुमचे आमचे सिद्धार्थ गौतम अरंताला पावले ती अवस्था. अरंत म्हणजे काय, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अरंत म्हणजे काय, भगवान बुद्ध कोण होते, जन्मऋणातून मुक्त झालेले मनुष्य होते. दुःखमुक्तातून जन्म झा मुक्त झालेले मनुष्य होते की नाही, ते जन्मऋणातून मुक्त होते ना ते, त्यांना होतं का कोणतं दुःख? नाही होतं. ते फक्त जो व्यक्ती त्यांना भेटेल त्यांना फक्त शिक्षा द्यायचं काम त्यांचं होतं, बरोबर. समानता स्थापित करण्याचं काम त्यांचं होतं, करुणा स्थापित करण्याचं काम त्यांचं होतं. तर आता या अरहंत पदात तीन आव-, तीन बंधनं नष्ट होतात. पहिला आहे मान. तर मान म्हणजे काय, तर अहंभाव. श्रोतापन्नामध्ये आपण सगळ्यात पहिले सकाळी दिठीमध्ये मीपणा नष्ट केला, आता अहंभाव नष्ट करायचा आहे. तर अहंभाव म्हणजे काय, तर ही माझीच आहे, तो माझाच आहे, ती माझी नाही, तो माझा आहे. याबद्दल आपल्या मनात जे असते ना की लाडका पाहुणा घरी आला तर त्याला खूप सारी सेवा करायची, आणि एखादा न आवडणारा पाहुणा आला का त्याला द्वेष करायचा, त्याच्यावर हिंसा करायची, अशा ज्या काही पद्धती असतात तर अहंभाव तो नष्ट, पूर्णतः नष्ट करायचा, पूर्णतः नष्ट करायचा. आता दुसरी आहे उद्दच्च. उद्दच्च म्हणजे काय, तर अशांतता. शांतता म्हणजे काय, तर कुठेही नाचत पळणं, कुठेही गाणं म्हणणं, कुठेही कोणाला शिव्या देणं, कुठेही कोणाला काहीही बोलणं, हे चांगलं वाटतं का? रोडावर आता समजा इथे खूप सारे जण बसलेले आहे, आता तुमच्यापैकी एका जणांनी जर कोणाला असं मनाला लागेल असा शब्द बोलला तर इथं भांडणं होतील की नाही, अशांतता पसरेल की नाही? हा किती छान आता सध्याला परिसर झालेला आहे, तो पूर्णतः नष्ट होईल, होईल का नाही? त्याबद्दल आपल्या मनात जी अशांतता असते ती पूर्णतः नष्ट झाली पाहिजे. आपण जेवढं शांत असू तेवढं आपलं कल्याण आहे. कारण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, लोखंड जेव्हा थंड असतं तेव्हा ते कोणाचंच ऐकत नाही, ते नाव वाकडं होत नाही, पण जेव्हा ते गरम असतं तेव्हाच त्याला आकार देता येतो. याच हेच तुम्ही मनात ठेवायचं की आपण गरम असलो तर दुसरा व्यक्ती आपल्यावर भावी हावी होऊ शकतो आणि तो जसं म्हणेल तसंच आपण करू शकतो. पण जर आपण शांत मनाने विचार केला, डोक्याने विचार केला, बुद्धीने विचार केला तर तो आपल्याला हावी होणार नाही. आपले जे विचार आहेत तेच हो तेच सक्षम होतील. आता तिसरं आहे अविद्या. आता अविद्या म्हणजे काय, तर भगवान बुद्धांनी जे काही चार आर्य सत्य सांगितलेले आहे त्या चार आर्य सत्याबद्दलची अविद्या जी आहे ती पूर्णतः नष्ट होते. आता ते चार आर्य सत्य म्हणजे काय, तर पहिलं दुःख आर्य सत्य, दुसरं दुःख समुदाय आर्य सत्य, तिसरं दुःख निरोध आर्य सत्य, चौथं दुःख निरोध गामिनी पटिपदा मार्ग. हे जे काही चार आर्य सत्य सांगितलेले आहे भगवान बुद्धांनी त्याबद्दलची जी काही आपल्या मनात अविद्या असते, म्हणजे आता हे चार आर्य सत्य तुम्ही पहिल्यांदा ऐकले आहेत की तुम्ही ऐकले आहे त्याच्याबद्दलचं तुम्हाला ज्ञान आहे मला माहिती नाही, पण मग जर तुम्हाला ज्ञान असेल आणि ते अर्धच असेल तर ते काही कामाचे नाही, आणि जर तुम्हाला असेल आणि त्याबद्दल तुम्हाला शंका असेल तर ती जी काही अविद्या असते ती या अरंत झाल्यानंतर पूर्णतः नष्ट होते. आता श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी, अरंत हे झाले. किती बंधनं तोडले याच्यामध्ये? दहा बंधनं आपण तोडले. आता कोणताही साधा पुरुष अरंत होतो. अरंत होणं म्हणजे सोपी गोष्ट नसते, खूप तपस्या करावं लागते, खूप अभ्यास करावा लागतो, खूप शांत राहावं लागतं.
कारण भगवान बुद्धांनाच तुम्ही इमॅजिन करा की भगवान बुद्ध किती शांत होते. त्या आता आपण जर भिक्षापात्र बघितले तर वेगवेगळ्या धातूचे आहेत आता सध्याला, पण त्या काळात धातूच नव्हता, त्या काळात मातीचे भांडे होते. तर तुम्ही विचार करा, भगवान बुद्धांनी जेव्हा गृहत्याग केला, जेव्हा ती त्यांनी पितृवस्त्र धारण केले, जेव्हा ते भिकू झाले, तेव्हा त्यांनी भिक्षापात्र मातीचं घेतलं होतं. ते भिक्षापात्र त्यांच्या शेवटच्या परिभ्रमणापर्यंत त्यांच्या सोबत होतं. म्हणजे तुम्ही विचार करा की ते किती धीर गतीने आणि शांततेने चालत असतील. म्हणजे आपल्याकडून काचाचा जरी ग्लास असला तर तो दोन दिवसात फुटतो, पण भगवान बुद्धांनी पहिल्यापासून ते त्यांच्या शेवटच्या कालावधीपर्यंत तो एक भिक्षापात्र, तो पण मातीचा, त्यांच्या सोबत ठेवला. बघा किती सन्माननीय गोष्ट आहे आपल्यासाठी ती. किती शांत असतील ते भगवान बुद्ध. त्यांना बघून कित्येक जणांना प्रेरणा मिळाली असेल, कित्येक जणांना मार्ग दिसला असेल. म्हणजे विचार करू शकत नाही आपल्याला भगवान बुद्धांचं अस्तित्व किती छान असेल त्या काळात. तर असेच आपले आपले आमचे आणि तुमचे सम्यक संबुद्ध असेच अरंत झाले. ते सुद्धा पहिले श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि नंतर अरंत झाले. आता स-, श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरंत. आता हे केल्यानंतर आपल्याला काय भेटतं? तर आता हे सगळं केल्यानंतर आपल्याला फळ तर भेटेलच ना. तर श्रोतापन्नासाठी श्रोतापन्न मार्गाला गेल्यावर श्रोतापन्नाचा फळ भेटेल, सकृदागामी मार्गाला गेल्यावर सकृदागामी मार्गाचं फळ भेटेल, अनागामी मार्गाला गेलं तर अनागामी मार्गाचं फळ भेटेल, अरंत मार्गाला गेला तर अरंत मार्गाचं फळ भेटेल. यात काही शंका आहे का? नाही. तर आपण सुद्धा, आपण जरी गृहस्थ असलो तरी पण आपण शिक्षणाची ओढ लावली पाहिजे. पहिले धम्मवर्ग चालू होता ना, तेव्हा बंतीजी आम्हाला खूप सारं शिकवायचे. तर मला अशी ओढ लागलेली होती की खरंच भगवान बुद्ध कसे असतील. तर मी घरी जाऊन नुसतं तेच बघायचे. त्यानंतर मी खरंच खूप बदलली. कारण अरं अरंत नाही, आपले तेवढे पुण्यच नाही की आपण अरंताला काय श्रोतापन्नाला पण भेटू शकत नाही. अरंत तर खूप लांबची गोष्ट झाली, आपण श्रोतापन्नालाच भेटू शकत नाही, कारण आपण तेवढे दान धर्म करत नाही. बुद्धा बुद्धांचा जो मार्ग सांगितलेला आहे मज्झिम प्रतिपद मार्ग, त्या मार्गावर आपण चालत नाही. का चालत नाही? तर आपल्या मनात जो भाव आहे ना तो भगवान बुद्धांकडे आपल्याला वळू देत नाही. पण तुम्ही प्रयत्न, आम्ही तुम्ही प्रयत्न केला पाहिजे भगवान बुद्धांच्या मार्गाला जायचा. आजपासूनच तुम्ही दृढ निश्चय करा की मी भगवान बुद्ध कोण आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करेल. आता वर्षवास चालू आहे म्हणून तुम्ही तीन महिने लगातार विहारात येशाल, नंतर तीन महिन्यानंतर कशाचा धम्मसंस्कार काय सगळं जाईल, बरोबर आहे ना? कोणी लक्ष देईन का? नाही देणार. आता मी तुम्हाला सारीपुत्र आणि मोगल्यान यांची गाथा सांगणार आहे. सारीपुत्र आणि मोगल्यान यांना भगवान बुद्धांचा उजवा आणि डावा हात म्हणतात, माहिती असेल तुम्हाला. का म्हणतात मी तुम्हाला आज सांगते.
आता भगवान बुद्धांनी ऋषी पतंग सारनाथ येथे इसी पतंग मृगदाय वनात पहिली ध-, धम्म धम्म धम्मसंस्कार केला होता, म्हणजे पहिला वर्षवास झालेला होता. हा, तर अश्वजित माहिती तुम्हाला, पंचवर्गीय भिकूंना दिलेला पहिला धम्म धम्मोपदेश, पहिला उपदेश त्यांना पंचवर्गीय भिकूंना दिला. कौंडण्य, अश्वजित, महानाम, वप्पभद्रिय. त्याच्यातील अश्वजित हा राजगृहामध्ये भिक्षाटनासाठी चाललेला असतो. तो त्याचा चिवर घेतो, एक चिवर त्याच्या हाती, भिक्षापात्र, आणि तो पर्यटनासाठी राजगृहामध्ये चालतो. आता राजगृहात चालतो, तिथे संजय नावाचा एक ऋषी म्हणता येईल आपल्याला, तो सुद्धा संन्यासीच होता, त्याला ऋषी म्हणू आपण. तो ऋषी, त्याचे पाचशे शिष्य होते. आता त्या पाचशे शिष्यांमध्ये सारीपुत्र आणि मोगल्ल्यान हे त्या पाचशे शिष्यां पाचशे शिष्यांचे ध्यान ठेवायचे. म्हणजे संजय, सारीपुत्र आणि मोगल्ल्यान हे तीन जण त्या सगळ्यां सगळ्यांवरती ध्यान ठेवायचे. आता हे सारीपुत्र हा परि सॉरी अश्वजित हा परिभ्रमण करत होता. आता त्यांनी चार पाच भिक्षाटन केले, चार पाच घरात जाऊन भिक्षा मागितली आणि एका झाडाखाली येऊन बसला. झाडाखाली येऊन बसला. सारीपुत्र हा त्याच रस्त्याने जात होता. आता अश्वजित धीरगतीने उठला आणि पुढे भिक्षेसाठी येऊ लागला. सारीपुत्राने त्याला बघितले आणि त्याच्या मनामध्ये अद्भुत प्रेरणा जागली की हा मनुष्य कोण असेल, की याच्या चेहऱ्यावरती इतकी रौनक आहे, हा इतका विद्वान दिसत आहे, याची चाल किती धीर आहे, हा किती शांत आहे, याची सावलीच इतकी थंडी आहे म्हणल्यावर याचे विचार किती छान असतील, याचा गुरु कोण, यांनी कोणता धर्म स्वीकारलेला आहे, याला याची हे माहिती करण्याची त्याला ओढ लागू लागली. पण सारीपुत्राने हा विचार केला, आता हा भिक्षाटन करतोय, याला हा प्रश्न विचारण्याची आता सध्याच वेळ नाहीये. मग अश्वजित भिक्षाटन केल्यानंतर एका वृक्षाखाली बसतो आणि मिळालेले अन्न ग्रहण करत असतो. आता तो अन्न ग्रहण केल्यानंतर तिथे बसतो. तिथे सारीपुत्र येतो आणि त्याला विचारतो, हे महामानव, तू को कोण आहेस, तू कोणाचा शिष्य आहेस, तू कोणता धर्म अपनवला आहे, तू मला तरी सांग. मला संजय नावाच्या ऋषीकडून जे ज्ञान प्राप्त झालेले आहे ते मला पुरेसे वाटत नाहीये. तू मला सांगशील का तुला कोणी धम्मदीक्षा दिली, तू कोणा कोणाचा तू कोणाचा शिष्य आहे, तू कोणता धम्म स्वीकारलेला आहे? पण अश्वजित हा आत्ता आत्ता धम्मदीक्षा दिलेली असतो तो, कारण धम्मदीक्षा दिलेली असते आणि दुसऱ्या दिवशी तो द परिभ्रमणासाठी निघलेला असतो. त्या तेव्हा अश्वजित सारीपुत्राला सांगतो की मी आत्ता आत्ता भिकू झालेलो आहे, मी आत्ता आत्ता धम्मदीक्षा घेतलेली आहे, मी तथागत सम्यक संबुद्धांचा शिष्य आहे. तेव्हा सारीपुत्र त्यांना एक पालीगाथा सांगतो. त्या पालीगाथा पालीगाथा अशी आहे, हे धम्मा हे तुप्प भवा ते संहेतु तथागतो अहं ते संचयो निरोधो एवं वादी महाश्रमणो. अर्थात प्रत्येक घडणाऱ्या कार्याला हेतू आहे, हे तथागत शिकवतात, मी त्याच महाश्रमणाचा शिष्य आहे जे महाश्रमण प्रत्येक हेतूला नष्ट करण्याची शिकवण देतात. आता आपण इथे उपस्थित आहोत, याला कारण आहे ना, काय चालू आहे? वर्षवास चालू आहे, हे कारणच आहे ना, हेतू आहे ना हा. तर ह्याच हेतूला नष्ट करण्याची शिकवण तथागत सम्यक संबुद्ध देतात. अश्वजित म्हणतो मी त्याच महाश्रमणाचा शिष्य आहे जे प्रत्येक हेतूला नष्ट करण्याची शिकवण देतात. म्हणजे जे काही आप संसारात घडत आहे, जे काही या पृथ्वीवरती घडत आहे, त्या प्रत्येक घडणाऱ्या वस्तूला एक हेतू असतो आणि तो हेतू जोपर्यंत आपण तोडत नाही, मोडत नाही, तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. आता समजा तुम्ही कुठंतरी गेलाय, तिथं तुम्ही पडला, तुम्हाला खूप लागलं आणि तुम्ही घरी येऊन तुम्ही काय म्हणशाल? करंटा दिवस होता. काय म्हणशाल? करंटा दिवस होता, ती जागाच दलिंदरी म्हणतो ना आपण. पण ते चुकीचं आहे. तुम्ही पडला त्यात तुमची चुकी आहे ना, तुमचा पाय घसरला असेल, तुमचं ध्यान नसेल किंवा काही एक गोष्ट झालेली असेल, तुमची चुकी आहे ना. तुम्ही दोष कोणाला देता? दिवसाला दोष देता, जाग्याला दोष देता. तर ही जे हे जे हेतू आहेत ते नष्ट केले पाहिजे. आणि आपण आपण जी गोष्ट घडलेली आहे ती आपल्यामुळे घडलेली आहे की दुसऱ्यामुळे घडलेली आहे याचं आपण स्पष्टीकरण केलं पाहिजे. हे अश्वजित त्या सारीपुत्राला सांगत होता. आता अश्वजिताचे हे शब्द ऐकून सारीपुत्राला काही चैन पडेना. सारीपुत्र अश्वजिता अश्वजिताच्या मागे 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 अं, वनात जातो, जिथे सम्यक संबुद्ध ध्यानाला बसलेले होते. आता पंचवर्गीय भिक्खू आणि सम्यक संबुद्ध यांना भेटण्याचं पुण्य किती छान असेल, किती छान असेल. सारीपुत्र येतो, भगवान बुद्धांना वंदन करतो, त्यांच्या तीन फेऱ्या घालतो, कारण तो संजयचा शिष्य होता. आता त्या त्यांच्या जशा परंपरा होत्या तशाच त्यांनी केल्या. त्यांचे त्यांना तीन चक्रा मारल्या, त्यांना वंदन करू लागला. मग आता सारीपुत्राने काय केलं, भगवान बुद्धांजवळ गेला, वंदन केलं, मांडी घातली, बसला. आता बसला, सारीपुत्र तर काही बोलला नाही, पण सम्यक संबुद्धांनी त्याच्या मनातला सत्य भाव जो आहे, प्रेम जो भाव जो आहे, करुणा भाव जो आहे तो ओळखून घेतला. तुम्हाला चांगलं माहिती असेल की तथागत सम्यक संबुद्धांना समोर जर व्यक्ती त्यांच्यासोबत संवाद साधत असेल तर तरी सुद्धा त्यांना त्यांच्या मनात काय चालू आहे हे कळत होतं. का कळत होतं? ते संपूर्ण ज्ञान होत ज्ञान प्राप्त झालेले मनुष्य होते, जन्मऋणातून मुक्त झालेले मनुष्य होते. आता सारीपुत्राचा प्रेम भाव आणि सगळं बघून सम्यक संबुद्ध त्याला म्हणतात, हे सारीपुत्र तू ये, माझ्या संघात सामील हो. आता सारीपुत्र आणि मोगल्ल्यान हे सोबतच संजयचे शिष्य होते. सा मोगल्यांना कळतं की आपला मित्र तथागत भगवान बुद्धांच्या शरणी गेला आहे, त्यांचा शिष्य झाला आहे. सारीपुत्र राजगृहात परिभ्रमणासाठी जातो.
परिभ्रमणास गेल्यावर त्याला मोगल्ल्यान भेटतो. सारीपुत्र आणि मोगल्ल्यान यांचा संवाद होतो. सारीपुत्र मोगल्ल्यान सारीपुत्राला विचारतात की हे सारीपुत्र, तू गेलास तर मला का नाही सांगितलं? मला सुद्धा संजयाच्या उद्देशाने मला संपूर्ण ज्ञान प्राप्त झालेले नाही. माझं सुद्धा मन असं आहे की मी सुद्धा तथागत सम्यक संबुद्धांच्या चरणी यावं, त्यांचा शिष्य व्हावं. मग सारीपुत्र तथागत सम्यक संबुद्धांकडे येतो आणि त्यांना विनंती करतो की हे तथागता, माझा जो मित्र आहे मोगल्ल्यान, का तुम्ही त्यांना सुद्धा धम्मदीक्षा देशाल? त्याच्या मनात जी ज्ञानाची ओढ होती ती जाणून घेतली आणि त्याला सुद्धा आपला शिष्य सामील करून घेतला. आता सामील झालो. आता जे पाचशे जण होते, जे संजयाच्या शिष्य होते पाचशे जण, आता सारीपुत्र आणि मोगल्ल्यान वापस राजगृहात परिभ्रमणासाठी जातात. तेव्हा त्यांना ते पाचशे शिष्य आणि सारीपुत्र भेटतो. आता ते पाचशे शिष्य सारीपुत्र मोगल्यांना बघून आश्चर्यचकित होतात, कारण जसं अश्वजिताचं रूप होतं ना, जेव्हा सारीपुत्रांनी त्याला बघितलं होतं तेव्हा तसंच तसंच त्यांचं सौंदर्य हे त्या पाचशे जणांनी सारीपुत्र आणि मोगल्यांमध्ये बघितलं. म्हणजे बघा, धम्मदीक्षा झाल्या झाल्यास त्यांना शांतता लाभली. बघा, मग ते पाचशे जण सारीपुत्र आणि मोगल्यांना विनंती करू लागले की मला सुद्धा तुम्ही बुद्धांच्या शरणात घ्या, मला सुद्धा त्यांना आमचा शिष्य, आम्हाला त्यांचं शिष्य करा, असे ते म्हणू लागले. मग संजय तिथे आला. संजय सारीपुत्र आणि मोगल्ल्याला चिडू लागला की तुम्ही असं का केलं? आपण तिघं ह्या पाचशे जणांना सांभाळू, आपण चांगलं ज्ञान मिळवू, आपल्या तिघांसारखं ह्या पृथ्वीवरती कोणीच राज्य करणार नाही, असं तो त्यांना भ्रमित करू लागला. पण सारीपुत्र आणि मोगल्यानात कोणाचे शिष्य होते? तथागत सम्यक संबुद्धांचे शिष्य होते. ते काही त्यांच्या हाती आले नाही. ते पाचशे शिष्यांसोबत ते पाचशे दोन जण तथागत सम्यक संबुद्धांकडे येतात आणि तिथं त्यांची ते धम्मदीक्षा होते, पितृवस्त्र धारण करतात, मुंडन होते. म्हणजे बघा, तथागत सम्यक संबुद्ध किती चांगले असते, त्यांच्याकडे किती ज्ञान असेल, सांगता संपत नसेल इतकं इतकं ज्ञान असेल त्यांच्याकडे. बघा, तर त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांना सांगत आहे की भगवान बुद्धांचा आपण अभ्यास केला पाहिजे. तुम्ही ही एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, कोणी आपला अपमान केला, कोणी आपल्या जातीला चिडवलं तर कधी अपमान मानून घ्यायचा नाही. कारण आपण ज्यावेळी भगवान बुद्धांच्या धम्मात जन्माला आलो, ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांनी स्वीकारलेल्या धम्मात जन्माला आलो, त्याच वेळी आपल्याला मान भेटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व का म्हणतात? का म्हणत असतील? कोणाला प्रश्न पडलाय का? भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व का म्हणतात? कारण भगवान बुद्धांनी भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं, त्यानंतर बुद्ध धम्म हा ढसळत गेला, नाहीसा झाला. पण जेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतली तेव्हापासून धम्म हा पूर्ण जगात पसरला. म्हणून त्यांना बोधिसत्व म्हणतात, कारण त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार केला आणि त्यांच्यानंतर सविता आईंनी धम्माचा प्रचार प्रसार केला.
भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मालाच का अपनावलं का अपनावलं असेल? कारण त्याच्यामध्ये स्वर्गाचा लालच नाही आणि नरकाची भीती सुद्धा नाही. कारण की तथागत सम्यक संबुद्ध म्हणतो, मी मोक्षदाता नाही, मोक्ष तुमच्या कर्मात आहे. मी मोक्षदाता नाही, मी तुम्हा मी तुमचा मार्गदाता आहे. तुम्ही जर चुकीच्या वळणाला जात असेल तर मी त्या चांगल्या वळ चांगलं वळण कसं लागेल याचं मी तुम्हाला शिकवण देतो. मी तुमचा मोक्षाचा मोक्षाचा देवता आहे का? नाही, तो आपला मार्गदाता आहे. तथागत सम्यक संबुद्ध हा देव नव्हता, हा एक संपूर्ण ज्ञान असलेला व्यक्ती होता, ज्यांनी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेलेला आहे. जर तथागत सम्यक संबुद्धांनी ज्ञान प्राप्तीनंतर वापस सिद्धार्थ गौ गौतम अवस्थेत जाऊन आपले जीवन असेच व्यतीत केले असते तर आपण या ठिकाणी आज नसतो. जरी डॉक्टर बाबासाहेबांनी आप दुसरा कोणताही धर्म स्वीकार केला असता तरी सुद्धा आपण एवढे सक्षम नसतो नसतो आपण. कारण सगळ्यात जास्त ज्ञान हे डॉक्टर हे सिद्धार्थ गौतमालाच आहे. का का बरं त्यांना पूर्ण जगाचे ज्ञान ज्ञानदाता म्हणतात? कारण त्यांना तेवढं ज्ञान होतं. धन्यवाद.